नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हे बघा मी कशी शेवभाजी बनवत आहे, दिसत आहे तुम्हाला. खूप वेगळ्या पद्धतीने मी बनवून बघितलेलं आहे, तर खूप छान झाली होती. मी म्हणलं चला तुम्हाला पण ही पद्धत सांगावी, दाखवावी आणि टेस्टी पण झालेली आहे. तर मी आज तुम्हाला याच शेवभाजीची रेसिपी सांगणार आहे. चला तर आपण याची रेसिपी बघूयात. मी लोखंडी तव्यावरती हे कांदा भाजून घेत आहे. उभा चिरून घेतलेला आहे कांदा, कट केलेला आहे आणि त्याला चांगलं भाजायचं आहे. आता याच हे कांदा बाजूला सरकून याच्यातच मी खोबरं पण किसून घेतलेलं आहे आणि ते पण भाजायचं आहे थोडंसं तेल टाकून आणि चांगलं भाजायचं आहे. खूप डार्क ब्राऊन कलर आणायचा आहे याला, व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, हे जे खोबरं आहे ना त्याला सतत हलवत राहावं लागतं, नाहीतर मग ते करपण्याची शक्यता असते. खाली थोडं इकडे तिकडे दुर्लक्ष केलं की. हे बघा या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे सगळं. मी व्यवस्थित भाजलेलं आहे कांदा आणि खोबरं पण. त्यातच आता हे टोमॅटो कट करून टाकलेलं आहे. अद्रक लसूणची पेस्ट नसेल तर ते पण याच्यामध्येच टाकून द्यायचं आहे, अद्रक आणि लसूण दोन्ही पण. आणि जर असेल तर काही गरज नाही. आता हे थोडीशी लाल मिर्च पावडर टाकलेली आहे, तिखट. आता हे चांगलं भाजलेलं आहे. मी गॅस बंद करते. तोपर्यंत इकडे मी हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये लाल मिर्च पावडर, हळद, चवीनुसार मीठ, हे ओवा घेतलेला आहे थोडासा, हे हातावरती चोळून याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे त्याचा छान वास येतो. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकून आपल्याला ते भिजवून ठेवायचं आहे. तोपर्यंत इकडे मसाला पण थंड होतो आहे. आता हे थोडं थोडं पाणी टाकून याला मिक्स करायचं आहे. जास्त पातळ नाही करायचं आहे, थोडंसं घट्टच करायचं आहे. हे बघा या पद्धतीने, म्हणजे आपल्याला ती शेव अशी पडली पाहिजे थोडी. जास्त पातळ केलं तर मग ते होणार नाही व्यवस्थित. हे असं घट्टच ठेवायचं आहे त्याला. आता हे झालेलं आहे, बाजूला ठेवते मी आणि हा मसाला जो आहे ते मिक्सरमध्ये काढून घेते. आता हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे मसाला. आता हे फिरवून घेतला मी मसाला. आता इकडे मी आता फोडणी देते भाजीला. बघा तुम्ही किती लवकर झालेलं आहे सगळं. जर माहीत नसेल तर याला वेळ लागतो करायला, आणि जर माहीत असतील गोष्टी तर एकदम फास्ट होतं हे काम. आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे.
आता तो वाटलेला मसाला चांगला आता तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे याला. हळद, लाल मिर्च पावडर, गरम मसाला हे चांगलं मिक्स करून घेतलं. आता ही काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आहे, ती पण चांगली मिक्स करून घ्यायची. अगदी थोडंसं पाणी टाकून याला मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित त्याला शिजू द्यायचं आहे, फ्राय करायचं आहे. त्याला मी झाकून ठेवते. हे बघा थोडंसं झाकून ठेवलं आहे. आता हे तेल मस्त सुटलेलं आहे, वरती चांगला मसाला आता शिजलेला आहे, फ्राय झालेला आहे. आता आपल्याला हवं तेवढं याच्यामध्ये पाणी टाकायचं. आपल्या आवडीनुसार घट्ट पातळ करू शकतो. चवीनुसार मीठ आणि आता याला थोडं झाकून ठेवायचं परत. हे बघा आता हे चांगली उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आता शेव टाकायची आहे. हे आता मी झारा घेतलेला आहे आणि ते जे बेसन पीठ मिक्स केलेलं त्याला असं हे झाऱ्यावरती चमच्याने असं दाबून ही शेव आता खाली पाडायची आहे. किती पडत आहे पडत आहे दिसत आहे तुम्हाला. खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, खूप छान झाली होती भाजी. हे बघा आता ही मस्त झालेली आहे आणि शिजल्यानंतर अशी वर येते. मग आता वरतून मस्त कोथिंबीर टाकायची. आता हे शिजत आलेले बघा, उकळी आलेली ह्याला आणि बघा असं दिसत आहे. आणि थोडंसं आता झाकून ठेवते. बघा आता ही भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. हेल्दी खा, हेल्दी राहा.